नमस्कार मित्रमंडळी. ओके, सो आजकाल खूप लोकांची एकच तक्रार आहे, ओके, माझा बी पी वाढतो आहे. म्हणजेच खूप साऱ्या महिलांची असो, म माणसांची असो, खूप जणांची तक्रार आहे की आता त्यांचा बी पी वाढतो आहे आणि औषधाशिवाय बी पी कसा कमी करायचा. ओके, सो आता म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ब्लड प्रेश प्रेशर जे आहे, जे वाढत आहे, ओके, ते घर बसल्या नैसर्गिक पद्धतीने कसा तुम्हाला कंट्रोल करायचा. ओके, सो एक एक पॉईंटनुसार तुम्हाला सांगतो काय काय कमी करायला पाहिजे, काय खायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे. ओके, एकही पॉईंट स्किप नका करू. ओके, सगळ्यात पहिला पॉईंट आहे बी पी करण्यासाठी घरगुती उपाय म्हणजेच मीठ कमी करा. ओके, का? कारण की मित्रांनो जास्त मीठ म्हणजे जास्त बी पी, एवढं लक्षात ठेवा. जर बी पी कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला रोज मी रोजचं मीठ एक चमच्यापेक्षा कमी ठेवा. तुम्ही खूप कमी मीठ खावा, शक्यतो टाळा तुम्ही खूप मीठ. पापड झालं, लोणचं झालं, चिप्स, प्रोसेस फूड, ओके, जे काही असे स्नॅक्स टाईप थोडेसे ओके मसालेदार आहेत ना प्रोडक्ट, ते थो थोडेसे तुम्ही दूरच राहा, बंदच ठेवा ते. आणि हे केलं तर बी पी तुमचा अर्धा तर कंट्रोल होईलच. ओके, आता त्यांच्यानंतर आहे दुसरा पॉईंट, आहार बदला तुमचा, जो रेग्युलर तुम्ही खाताय ना तो आहार बदला. आता खाण्यावर लक्ष काय द्यायला पाहिजे आहारामध्ये? बी पी क कमी करण्यासाठी तुम्ही खाण्यात काय ॲड केलं पाहिजे? भाज्या, डाळी, फळं, केळी, दही आणि ताक हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. हे तुम्ही रोजच्या रोज खाल्लं पाहिजे. ओके, आणि काय टाळायचं आहे तुम्ही? जंक फूड, तिखट झालं, तेलकट झालं, जंक फूड झालं, बेकरीचे पदार्थ, ते क्रीम गोल, हे बिस्किट, ओके, हे जास्त तुम्ही टाळा. ओके, जास्त तेलकट आणि तिखट पदार्थ तर टाळाच टाळा. ओके, एवढंच लक्षात ठेवा की पोट हलकं म्हणजे बी पी हलका, म्हणजेच बी पी कमी होणार. ओके, आता तिसरा पॉईंट काय? रोज चालणं, तीस मिनटं तरी. काय म्हणतोय मी, लक्षात येते का? सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो हा पॉईंट. औषध नाही पण चालणं हा सगळ्यात महत्त्वाचा आणि स्वस्त इलाज आहे तुमच्यासाठी. जर तुम्ही कुठे बाहेर जात नसाल तर घरातल्या घरात चालू शकता किंवा टेरेसवर. ओके, रोज तीस मिनटं ब्रिस्क वॉक म्हणजे नॉर्मल वॉक तर तुम्ही करा. लाईक घरचे जो तुमचं जर घर असेल, जिने असेल त्याला, तर ते चढ उतरणे, ओके, घरचे जिने, त्यामुळे ते पायाच्या टाचा पण तुम्ही जर जास्त नाही चाललं तर ते दुखायला सुरुवात होते, तर ते सगळं नॅचरली नीट होईल. यामुळे रक्ताभिसरण तुमच्या शरीरातलं सुधारेल आणि बी पी हळूहळू कमी होईल आणि न्यूट्रल होईल. ओके, आता नंतरचा पॉईंट काय? श्वसन प्लस योग. ओके, बी पी वाढण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे स्ट्रेस, टेन्शन.
ओके, त्यामुळं रोज दहा ते पंधरा मिनटं तुम्ही व्यायाम करा. अनुलोम विलोम, भ्रामरी, ओके, शवासन. ओके, त्यामुळे काय होईल, मन तुमचं थोडंसं शांत होईल आणि बी पी शांत होईल. ओके, तुमचा बी पी शांत होईल म्हणजे कमी होईल. ओके, आता हे सगळे जे मी व्यायाम सांगितलेत, अनुलोम विलोम, भ्रामरी, श्वासन, ओके, शवासन, ओके, ते तुम्ही यूट्यूबवर टाईप करा, तुम्हाला ते व्हिडिओ तुम तुम्हाला मिळून जातील. ओके, आता पॉईंट फाईव्ह सगळ्यात महत्त्वाचं आहे. शक्यतो खूप साऱ्या महिलांना, पुरुषांना याचं ॲडिक्शन आहे चहा आणि कॉफीचं, जास्त करून चहाचं. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चहाच पितात आपली लोकं. ओके, तरी पण कॉफी, ओके, चहा आणि कॉफी तुम्ही कमी करा. ओके, त्यात काय असतं, जास्त कॅफेन घेतलं तर ना तुमचा बी पी अचानक वाढतो. कॅफेन म्हणजे काय, ह्या चहामध्ये झालं, ड्रिंक्स झाल्या, ओके, त्याच्यामध्ये कॅफेन सर्वात जास्त असतं आणि त्याच्यामुळे बी पी अचानक वाढतो. ओके, तुम्हाला जर प्यायचा आहेच ना चहा, खूपच ॲडिक्ट आहात तुम्ही, तर दिवसाला एक कप प्या कमी साखरेचा. शक्यतो हर्बल चहा घ्या तुम्ही. आता हर्बल चहा काय हे तुम्ही बघू शकता यूट्यूबवर पण. ओके, हर्बल चहा शक्यतो सगळ्यांनाच माहीत आहे. ओके, आता सगळ्यात मस्त झोप पूर्ण घ्या. आणि काय अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट, सिगरेट आणि दारू टाळा. जर ड्रिंकची सवय असेल तर तुम्ही पुरुषांनी शक्यतो ड्रिंक थोडीशी कमीच घ्या. ओके, बी पी कंट्रोल करायचं असेल तर पूर्ण बंद बंदच करा, हे उत्तम. पण आता काय काय लोकांचं ॲडिक्शन आहे, सुटत नाही असं, पण कमी करा. ओके, आता झोप पूर्ण घ्या. आता जर तुमची झोप पूर्ण होत नसेल तर इनडायरेक्टली सांगू तुम्हाला खरं, औषधही काम करत नाही. म्हणून रोज सात ते आठ तास शांत झोप घ्यायची. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर दुपारी झोपा तुम्ही. ओके, मोबाईलचा वापर कमी करा आणि झोप जास्त घ्या आणि उशिरा झोपणं टाळा थोडंसं. झोप जर सुधारली तर बी पी तुमचा आपोआप सुधारेल. ओके, मी तुम्हाला लिहून देतो, तुम्ही स्वतः नंतर ह्या व्हिडिओमध्ये येणार आणि कमेंट करणार. ओके, नंतरचा पॉईंट काय, घरगुती उपाय एक, अजून एक. ओके, सकाळी काय करायचं, एक लसूण पाकळी, थोडेसं भिजवलेले मेथीचे दाणे आणि आवळ्याचा रस वीस ते तीस एम एल थोडासाच, ओके, विकत आणायचं वाटलंच तर, आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ओके, आधीच बी पी औषध घेत असेल तर तुम्ही थोडासा डॉक्टरचा सल्ला घ्या, हे करू का नको. ओके, पण करा तुम्ही. ओके ओके आणि एवढंच सांगाल तुम्हाला, डॉक्टरांकडे जायचं कधी. ओके, जर तुमचा बी पी सतत एकशे चाळीसच्या नव्वदच्या पेक्षा जास्त राहत असेल किंवा या दरम्यान राहत असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जाणं हंड्रेड पर्सेंट गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला चक्कर येत असेल, डोकेदुखी खूप जास्त प्रमाणात होत असेल, छातीत दुखत असेल तर डॉक्टर कन्सल्शन खूप गरजेचं आहे. त्यामुळे डॉक्टरकडे त्वरित जा, ते काय म्हणतात बघा आणि त्या गोळ्या घ्यायला रेग्युलर सुरुवात करा. आणि जर मी जे पॉईंट सांगितले आहे तुम्हाला ते तुम्ही नक्की करा. तुमचा नैसर्गिकरित्या तुमची डोकेदुखी राहील, तुमचं छातीत दुखणं राहील, तुमचा बी पीसुद्धा कंट्रोल होईल.
फक्त मी जे पॉईंट सांगितले तुम्ही ते करा. ओके, सो एवढंच सांगाल मी लास्टला की बी पी हा आजार नाही आहे, तो एक लाईफस्टाईलचा सिग्नल आहे. कंट्रोल आणि नियमित ठेवचाल तर योग्य रीतीने पुढे जाचाल. ओके, जर हा व्हिडिओ माझा उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ओके, आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा बी पी नक्की किती आहे आणि डॉक्टरांनी काय सांगितलं आहे. ओके, धन्यवाद. काळजी घ्या आणि स्वस्थ राहा.